तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे मंगळवार अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, दुपारी दोन वाजून चाळीस मिनटं झालेत आता मित्रांनो. आत्ता आपण आज उशिरा निघालो होतो गाडीवरती. आपण निघालो होतो पावणे दोन वाजता आणि आत्ता वाजलेत पावणे तीन. तर मित्रांनो, आपण स-, अ, घरातून आपल्याला एक बुकिंग मिळाली होती, आपल्या एरियातूनच होती बुकिंग, ओलाची बुकिंग होती, दीडशे रुपयाची बुकिंग मिळाली होती. ती आपण घेऊन आलो होतो काळेवाडीला आणि काळेवाडीला ती बुकिंग सोडली आपण अ, पाचपीर चौक. अ, तर तिथून आपल्याला रॅपिडोची दुसरी बुकिंग मिळाली, काहीतरी एकशे एक रुपयाची बुकिंग होती, काहीतरी तीन साडेतीन किलोमीटरचं डिस्टन्स होतं. तर आपण आता त्यांना सोडलं इथं, अ, लोकमान्य हॉस्पिटल चिंचवड. तर आपण आता थांबलो इथं चिंचवडला, अ, आपला चिंचवड गावात जाणाऱ्या रोडला. समोर इकडे लोकमान्य हॉस्पिटल आहे आणि हा रस्ता इकडे एक सरळ जातो चिंचवड स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. आणि लोकमान्यच्या बरोबर इथं सर्कलला ब्रिज उतरतो, तिथं थांबलोय आपण. आणि आता आपल्याला इथून एक उबेरची बुकिंग मिळाली पिंपळे गुरव, काहीतरी दीडशे रुपयाची काहीतरी बुकिंग आहे वाटतं उबेरची. तर आता चला तिला पिकअप करतो आता. आता भेटूया परत आपण पिंपळे गुरवला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला पिंपळे गुरवला भेटूया आता. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत अ, सोळा नंबर बस स्टॉप, अ, थेरगाव काळेवाडी. तर आपण मगाशी होतो चिंचवड स्टेशनला, तर तिथून आपल्याला एक बुकिंग मिळाली होती, अ, पिंपळे गुरव. पण आपण गेलो लोकेशनवरती तर कस्टमरने कॅन्सल केली ती बुकिंग. अ, रामकृष्ण मोरे नाट्यगृहाच्या तिथून पिकअप होतं, पण गेलो लोकेशनला तर कस्टमरने कॅन्सल केली. तसंच सरळ पुढं आलो, आपलं एल्प्रो कंपनी आहे तिथं दिलीप सोनीगरा म्हणून ज्वेलर्स आहे, ते तिथून आपल्याला एक उबेरची बुकिंग मिळाली थेरगाव, अ, थेरगाव हॉस्पिटलच्या तिथं आतमध्ये होतं. त्याचे काहीतरी पन्नास का बावन्न रुपये झाले त्याचे. आणि ती सोडली आणि तिथून आपल्याला एक रॅपिडोची मिळाली बा अठ्ठेचाळीस रुपयाची, सोळा नंबर बस स्टॉपच्या थोडंसं पुढं गुजरनगर, अ, डांगे चौकाच्या पहिलं. तर ते सोडले आणि आता इथं सोळा नंबर बसला येऊन थांब बस स्टॉपला येऊन थांबलोय. बघूया, आज आपल्याला जायचं आहे घरी लवकरच पाच वाजताच. आपले प्राय, अ, पाच वाजता एक प्रायव्हेट भाडं आहे आपलं चिंचवडवरनं, त्याला सोडलं की आपण तसंच घरी जाणार आहे. संध्याकाळी काम आहे जरा घरी. तर बघूया आता दोन तीनच तास होतील. आपण आता आलोय पावणे दोन, तीन चार पाच, बघूया तीन एक तासात किती होत आहेत. चार पाचशे तरी झाले तरी बास. आजचा दिवस काय आपण धंद्याच्या मूडमध्येच नव्हतो, उशीर आलो होतो दुपारी दोन वाजता. तर बघूया आता काय होतंय का, चार पाच वाजेपर्यंत, पाच साडेपाच पर्यंत करायचं आणि मग जायचं घरी. तर चला बघूया, आता झालेत आपल्या तीन चार ट्रिप झालेत, बारीक बारीक लोकलच, बघूया चला. तर मित्रांनो, आत्ता आपण आहोत एल्प्रो मॉल चिंचवड गाव. एल्प्रो मॉल इकडे बघा, अं, तर आपण अं, मगाशी होतो काळेवाडी फाटा सोळा नंबर. तर आपल्याला काळेवाडी फाट्यावरून एक रॅपिडोला बुकिंग मिळाली सिक्स्टी थ्री रुपीज, एल्प्रोमॉल चिंचवड. तर आपण आता एल्प्रोमॉलला सोडलं इथं. बुकिंग तर आज काय वाजत नाहीत, खूप कमी धंदा आलाय. धंदा आता याच्यापुढे अजून बिकट होणार आहे धंद्याची परिस्थिती. कधी कधी होतो धंदा, माझ्या पण व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल, कधी कधी चांगलं अर्निंग झालेले. पण मित्रांनो तसं रोज होत नाही, तसं नसतं. माझा व्हिडिओ बघून कोणी नवीन रिक्षा घेत असेल तर मूळ वेळेस थांबा, कारण रिक्षाचा धंदा ह्याच्या पुढं खूप डेंजर होणार आहे परिस्थिती. कारण पुणे पिंपरी चिंचवड शहरात आता पूर्ण मेट्रो होणार आहे. तर रिक्षावाले जो कोण नवीन रिक्षा घेणार असतील तर त्यांना हप्ते भरणं पण मुश्किल होणार आहे. तर मित्रांनो रिक्षाचा नवीन रिक्षाचा कोण प्रयत्न करत असेल तर थांबा जरा, थोडं धीर घ्या, कारण रिक्षाचा धंदा या पुढं खूप कमी होणार आहे धंदा. इकडनं पी सी एम सी ते डायरेक्ट निगडी, इकडनं वाकडवरून पण आता काही दिवसांनी रावेतला अटॅच होणार आहे. तर त्याच साईडला धंद्याचा स्कोप होता, पण त्या साईडला आता हिंजवडी वगैरे मेट्रो चालू झालं की धंदा खूप कमी होणार आहे. तर आता लोकलमध्येच करावा लागतोय धंदा, मोठ्या बुकिंग भेटत नाही. नाहीतर पहिलं इथून पुण्यातून सारखं आम्ही धंदा करायला तिकडं पुणे, मगरपट्टा, हडपसर, कोरेगाव त्या साईडला जायचो, पण तिकडं पण आता धंदा नाही, बुकिंगच पळत नाहीत तिकडल्या. सर्व लोक इकडनं direct P C M C ते डायरेक्ट कॉर्पोरेशन सिव्हिल कोर्ट मेट्रोने जातात. त्यामुळे धंदा रिक्षाला आता याच्या पुढं खूप परिस्थिती बेकार होणार आहे. तर बघूया आता लोकलमध्येच करायला लागतोय पन्नास साठ पन्नास साठ. कधी कधी होतो धंदा, शनिवार रविवार होतो, पण कधी कधी पूर्ण हजार हजारची पण होण्याची मुश्किल असते कधी कधी. तर रिक्षा घेणार असेल नवीन तर कोणी वेळेस थांबा.
Bajaj Pay payment sixty-three rupees received.
धन्यवाद. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत पिंपळे सौदागर, आपण होतो चिंचवड गाव एल्प्रो मॉल. तर एल्प्रो मॉल पासून आपल्याला एक लोकल बुकिंग मिळाली होती ओलाची पन्नास रुपयाची, श्रद्धा गार्डन, तिथे लोकलच होती. आणि तिथून आपल्याला एक बुकिंग मिळाली भोईर कॉलनीमधून पिंपळे सौदागर, ओलाची बुकिंग होती, शंभर रुपयाची बुकिंग होती. तर ती सोडली आपण आता पिंपळे सौदागरला. कोकणी चौकाच्या इथं मधीच आपण आहोत अलीकडे थोडं बी आर टी रोडला. तर आत्ता वाजले चार वाजून वीस मिनिटं झालेत. आता आपल्याला पाचला जायचंय चिंचवड स्टेशनला. बघूया दहा पंधरा मिनिटात काही इकडनं मिळालं तर ठीक. आपल्याला जायचंय चिंचवड स्टेशनला. मिळेल आता इकडनं संध्याकाळच्या टायमाला लोकल एखादी बुकिंग वगैरे मिळेल ना चिंचवड गाव वगैरे. तर चला बघूया, आजच्या दिवसात काय नाही धंदा तसा. चला बघू चिंचवडला आता आपल्याला जायचंय, तिथून जायचंय मोशीला, मोशीवरून थेट घरी. चला राहा सोबत, बघू एखादी बुकिंग मिळाली तर देतच आहे अभिषेक तुम्हाला. तर नमस्कार मित्रांनो, मगाशी आपण होतो पिंपळे सौदागर, आता आपण आहोत आकुर्डी बजाज ऑटो गेट. तर आपण सौदागरवरून चिंचवड स्टेशनला आपल्याला यायचं होतं, आपलं रेग्युलर भाडं असतं तिथं. तर तिथपर्यंत आपण चिंचवडपर्यंत एम टी चालू की आपल्याला टाइम झाला होता, पाच वाजता त्यांना पिकअप करायचं असतं तिथून. तर चिंचवडवरून आपण त्यांना मोशीला सोडलं आणि मोशीवरून आपल्याला एक उबेरची सॉरी ओलाची बुकिंग मिळाली हे आकुर्डी खंडोबा माळ चौक. तर आकुर्डी खंडोबा माळा चौक सोडलंय त्यांना. आता आपण चाललोय घरी. आता आपण थांबलोय बजाज ऑटोला. तर आज काय धंदा झालेला नाही. ओलाचे काहीतरी झाले चारशे रुपये, काहीतरी चारशे साडेचारशे ओलाला झालेत आणि रॅपिडोला झाले दोनशे रुपये. आणि उबेरला एकच मारली होती पन्नास रुपयाची लोकल, चिंचवड गावातून नेली होती थे-, थेरगावला. एकच झाली उबेरला, दुसरी बुकिंगच नाही मिळाली. तर त्याचे अजून कमिशन आता पन्नास बा-, पन-, पन्नासमधून पंचवीस रुपये कमिशन कट होईल, म्हणजे त्याचे आपल्याला पंचवीस रुपयेच मिळणार आहेत. एक बुकिंग मारल्यावर उबेरला अजिबात परवडत नाही. चार पाच बुकिंग मारले तर पंचवीस रुपये कमिशन द्यायला परवडते. छोट्या बुकिंगला एखादी बुकिंग मारली आणि आपण त्याच्यानंतर बुकिंगच नाही भेटली तर उबेर अजिबात परवडत नाही. तर ओला ठीक आहे, ओलाचं परवडतं तरी त्याला कमिशन नाही, एकदा रिचार्ज केला की नो कमिशन. तर बघूया आज काय धंदा सा-, अं, सहाशेच्या आसपास धंदा झालाय फक्त चार तास. आता सहा वाजलेत, चार तासात फक्त आपला सहाशे रुपये धंदा झालाय. तर ते आता चाललोय आपण घरी, सहा वाजून काहीतरी दहा मिनिटं झालेत आता. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इथंच थांबतो, धन्यवाद.